हॅलो मित्र, तर आज ना निळा पिवळा ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?
आज आपण चिलार धराले गेलो जो ना, आज ना ब्लॉग म्हणजे एकदम खतरनाक होणार. आज म्हणजे आपण आंबा कारण तर आता पुरा ऊन भरलं.
अरे, मुझे चक्कर आने लग गया अब.
आपण इकडं आंबाची बागमध्ये जायला जो. इकडं आंबा बिंबा इसू मस्तपैकी खारवी खाव. आय आमनी काळी बाई व. तर मित्र हो, आज ना ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत देखा, एकदम मजा येणार. कारण तर मित्र हो, आपण आंबा बिंबा इसाले जायला जो. इकडं आंबा बिंबा मस्तपैकी इसात. आता मस्त जाऊ खारू बिरू एकदम खतरनाक. तर गाईज, आता आपण आंबा बिंबा इचलायला, आता मस्तपैकी कातरू, मस्तपैकी खारू आणि मस्तपैकी खाव. आणि पोशी बेकार अशी आहे नाही, इला काहीतरी वय जायला. गाईज, आता मस्त एकदम सावलेम बसेल जो, एकदम खतरनाक. आंबा बिंबा एकदम कापी राहिनी आहे पोशी. कोई दादा, कोई मी
Concrete dreams where the neon glows. Every block tells a tale the whole city knows.
Hello मित्र हो, तर आता आपला आंबा बिंबा कारवा जायला ते मस्तपैकी देखू शकता. ना आता आपण या पोपड्या खावायला सुरुवात कर दिलं. बेकार पोपड्या त्या, म्हणजे ना एकदम खादोड कंपनी, एकदम खतरनाक. तर आज ना निळा पिवळा ब्लॉग कशा काय वाटणार तुम्हाला, कमेंट मध्ये नक्की सांगा, लाईक करजा, शेअर करजा.
आणि एक कमेंट बी करायचा.
तर गाईज, आता आंबा बिंबा खावा जायला थाळी रिकामी होई गई, तेव्हा फक्त रसा उरेल. अहो बेकार पोपड्या पुरा खाई गया.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
तर गाईज, आता आम्ही आंबा खावा जायला, तर आता आम्ही घर जाय राहणार. हा. आता तुम्हाला दाखवडू आमना गाव कशा काय. आमना गावला पाणी नाही भेटत. आमना गावमध्ये पोऱ्या जात बायका बी नाही भेटत्या, भेटत्या त्या बी निघी जात्या. तर गाईज, आहो माडीना घर, एकदम जुना लिडवरासा घर ना. आज आमना गाव कशा काय ती तुम्हाला दाखवडू माय. व्हिडिओ पूर्ण देखा तुम्ही. तर मित्र हो, आता आपण घरी जायला होता. आज ना निळा पिवळा ब्लॉग कशा काय वाटणार ते तुम्ही कमेंटमा नक्की सांगजा. लाईक करजा, शेअर करजा, सबस्क्राईब करजा.